आज मातृदिवस आहे. इथे उपस्थित असलेल्या सर्व मातांना शुभेच्छा. मातृत्वाचं सौंदर्य प्रजननामध्ये नाहीये. मातृत्वाचं सौंदर्य समावेशकतेमध्ये आहे. तिने तुम्हाला स्वतःचाच एक भाग म्हणून पाहिलं. ही दुसऱ्या जीवनाला स्वतःचा एक भाग म्हणून सामावून घेण्याची इच्छा आहे. ह्याच सुंदर गोष्टीला आपण मातृदिन म्हणून साजरा करत आहोत, प्रजनन नाही. आज आपण सात पूर्णांक दोन अब्ज लोक झालो आहोत. मानवी प्रजनन थोडा काळ थांबवावं लागेल. तुम्ही हे जाणणं महत्वाचं आहे की तुम्ही एक पेशी घेतली किंवा तुम्ही एक पेशी दिली. तुम्हाला वाटतं की ही मोठी गोष्ट आहे. धरती मातेनं तुम्हाला हे सगळं दिलंय. ही काही मोठी गोष्ट नाहीये. निर्मितीच्या स्रोतानं तुम्हाला संपूर्ण जीवन प्रक्रियाच दिली आहे. कदाचित तुम्हाला ते कळणार नाही ते कुठे आहे, ते काय आहे, पण हे निश्चित आहे की तुम्ही ते निर्माण नाही केलंय, बरोबर? हे जीवन किंवा हे विश्व तुम्ही निर्माण केलं नाहीये. मग तुम्ही तुमची ओळख त्याच्याशी का जोडत नाही ज्याने तुम्हाला पूर्ण विश्व दिलंय? कृपया तुमची कुटुंबाची कल्पना विस्तारा. माझी इच्छा आहे तुम्हा सगळ्यांना मातृत्वाचा आनंद मिळो. तुम्ही पुरुष असो वा स्त्री, याने काही फरक पडत नाही. जेव्हा तुम्ही बाहेर पडता, जेव्हा तुम्ही इतर लोकांकडे पाहता, तुम्ही ती सर्वसमावेशकता अनुभवावी जी एखाद्या आईने कदाचित अनुभवली असेल.